टोपली दिले ना, भाकरी नाही ना काय नाही, काय बोलायचा.
बाई बाई
आईला विसरून परवानगी घे. हा टेक हा टेक एक नंबर होता. आईला विसरून परवानगी घे ना.
म्हणजे आता काय वाटतं तुला?
तो आज तो सुनील.
हा हा बरोबर. बॉटल
बस बस
लढतं का असलं जमलं तर.
हे कसा पाहिजे तुला सांगू?
मम्मी मस्त गपची वास होती लराच्या जागी.
मजाक मजाक मध्ये मजाक होईल हो तुझा नाही.
अरे लढायचीच होती.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेदार असणार आहात. तर आजचा आपला ब्लॉग असा असणार आहे की आज आपण चाललेलो आहोत मोहदर गावात गणपतीचा गाणी शूट करण्यासाठी आणि तिकडे येणार आहेत Aakka Saheb, म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या लाडक्या मम्मी. आणि मम्मी आल्यावरती खूप धमाल होणारच. तर चला मग आपण पोहोचूया लोकेशनवरती आणि करूया खूप धमाल. तर फायनली गाईज आपण लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता आता लोकेशनवर पोहोचल्यावर काय चाललंय. तर बघा
गरीबाच्या स्टाईल लागली नाही ना.
रोशन भाई काय चाललंय?
का बस.
हा कधी व्हायची चालू झाली का चालू?
तुझी टोपली तिथंच पाहिजे. टोपली प्लीज.
मम्मी मम्मी बरी आहे ना?
मस्त मस्त. तुम्ही कशा आहात?
एकदम मजेत. काय चाललं बाकी? आम्ही आत्ता चाललेलो आहोत. बरे आहेत ना?
बघितले आम्ही एंट्री बाबा लेट ते थेट
<laughs> एकदम लेट पण थेट.
थेट.
तर चला आता एक लागलेला आहे, झाल्यावरती आपण भेटूया.
वरती बघा.
चार वाजता
टाटा बाय बाय. तर बघू शकता आज सगळ्यांना मेकअप नाही काय नाही, सगळ्यांना गरीब दाखवलंय का मम्मी?
येत ऍक्शन.
मी तर मी तर सापच गरीब आहे.
मम्मी का बघून कोण बोलाल गरीब आहे?
मी गर- गरीब आहे मी.
हा <laughs>
मला शेड चांगले पण खडूस चांगले.
हो.
हा
मला शेड चांगले पण खडूस चांगले. खडूस
तांब्याच्या तांब्यान तांब्यात पाणी बघ.
खडूस.
खडूस बनवले त्याने मला. माणसाला खडूस बनवले. हो, चांगल्या माणसाला खडूस बनवले त्याने.
ही तर सगळीच चांगली आहे, फक्त आपल्याला कॅरेक्टर मध्ये खडूस व्हायचे बस.
आता नको अजून. हा अजून नको अजून. आता मम्मी टोपली टोपली इथं दिसतंय.
आता मम्मीची तयारी तर रोशन भाई देत डायरेक्शन, बघू.
मम्मीचा पहिले घे. दादा आला ना तर मम्मी काय
काय आलं का?
दादा
हा
बाबा
आला आला.
मला वाट काय?
रिकामी दिसते ती.
हा
भाजी.
बाई मम्मीच्या मम्मीच्या हातान टोपली दिले ना, भाकरी नाही ना काय नाही, काय बोलायचा.
नाही, नको नको. बाई बाई
कांदा टाकायची, कांदे वाटायला. मम्मी रील बनवलीस तर भेटा बघ- भेटायला भेटलो निकिला निकिला.
हा ना, इथं आली ना मी इकडे बघते ना, मग सरळ जाऊन दारात उभी राहते.
हा, पाहिजे तर टोपली पण इथं खुर्ची सो याच्यावरती ठेव,
हा
हा तेव्हाच
म्हणजे तुला हात ठेवायला भेटेल ना असं दारात ठेवायला.
मग टोपली घेऊन गेली तरी जमल ना, बरं वाटेल असा.
हा चालेल चालेल, जमल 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 जमल.
हा? ना मग तेव्हा हे पण दिसेल ना.
ते गरीब मम्मी
चलो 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 चलो, ready, one two three and go.
हा, मी थोडी स्माईल नाही करत, नर्वस.
Nervous थोडे. ओके, सावकाश सावकाश सावकाश, तिथं ऍक्सिडेंट होईल.
मग मम्मीला लागली पक्की यायची काही सुसाट
इथून फासच होईल ना.
पास तरी केलं असतं.
हा, माझी पोर नाही आली ना म्हणून.
हा पोरीची आठवण आली मम्मी.
मला नुसते घाई होते. शोकेस दाखवली होता रे पालक उघडाल देवाचा.
कालचा उकराचा होता मम्मी,
तो
मग मग तेच मला तो पाल याच बघून हसायला आला.
कालचा.
गरीब आहे ना पण
गरीब गरिबांचा आहे ना, मग गरिबांचा असंच असतं ना.
घ्या, चला चला.
ना भाऊजी ताईला घेऊन
Stop.
हो, परत परत डायरेक्ट स्टार्ट करायचं.
काय सांगू
ऍक्शन ऍक्शन केलं बघा.
मी बोलते.
रोशन, ताई आपली आली नाही ना, जा ताईला घेऊन ये.
माझा नाही बघत.
मी घेतले तर ती आतरुणाला तरी बरं.
फरक टाकले पुसद गाडी पुसद
परक टाकलं का बाई.
Ready, one two three action.
लोकात तांदूळ साफ करतात, मम्मी लागले चणा साफ करायला बघा.
मग गणपतीने भाजी कशाची खायला खायची?
रेडी, पंखा लावा आता, डायलॉग संपला आपला.
हा मग लावा मग.
दोन नंबर
काय बोलतो मम्मी?
आपण लाव, आपण लाव.
नुसता भातच खायचा का, भाजी पण खायला लागेल ना.
हा बरोबर आहे. मग मग
तुम्ही चालवते
नाही आपण
डोकरा घालून येऊ नको आता.
चालता सगळ्या निघते
हो ना,
तिघांचा क्लोज चौघांचा क्लोज घ्या का?
मी नाही ते पहिले डायरेक्ट मुकलेला अर्धे याचे.
मम्मी मम्मी बोला बोला, तुमचा क्लोज आहे, बोला.
मम्मी पर्स पर्स घेतल्या काय?
काहीतरी पोरीने आणलं, पोरीने काहीतरी एवढी एवढी बॅग भरून आणली म्हणजे माझ्यासाठी काहीतरी आणलं.
पर्स मध्ये काय आहे का? हा म्हणून पहिले मम्मीने पहिले पर्स घेतली. इकडं आवरी मोठी पर्स कशी काय उचलली तुला? हा ती पर्स बघ
तिचा वजन पाव किलो ना, तिचा पर्सचं वजन अर्धा किलो.
मग.
तो मेकअपचा पंखा द्या जरासा.
तर गायज आता झालेला आमचा टी टाइम.
कॅमेरेवाल्याचा रोशन कॅमेरेवाल्याचा
बघू शकता सगळी चहा पियाला घसरल्या, मी पण त्या नाही.
काय
बिस्किटांना थंडी भरली,
हा
चालू थांबता.
बिस्किटांना थंडी भरली.
हो मग फॅन लावले ना, फॅन आवरा पास आहे का बिस्किटाना थंडी भरली.
त्यांना
चला मग आता आम्ही चहा पिऊन घेतो आणि नंतर भेटूया आपण. रोशन भाई घसरलाय भाई, हे बघ कसलं बिस्किट खाते कसा.
नको नको केला आणि तिकडे मग जोरबर.
हाय कसलं चार पाच बिस्किट एकदाच खाल्लं. काय आला मम्मी हसायला एवढा?
आता तुम्ही समोर पाहिजे होते.
शर्ट आमचं लक्षच नव्हतं इकडे, वाटायला लागला
भेटेल भेटेल याच्यात भेटेल.
त्या दिवशी कसा टाइम लागला हा
रोशन भेटेल त्याच्यात भेटेल.
तरी.
मम्मीला जेवायला घेऊ म्हणजे
हे थोडं थोडं मिठी मार होता.
चालू आहे रोशन भाई आणि पाय
लरा लरा
बस बस, रडू नको.
लढतंय का असलं जमलं बघ कसं.
हे कसा पाहिजे तुला सांगू?
मम्मी मस्त गपची वास होती लराच्या जागी. बघा इथं टेक लागले आणि रोशन भाईचं बघा रील्स बनवतोय इकडं. हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ, सेल्फी लवर.
रोशनला फक्त बस.
हे बघ इथं टेक बसले आणि भाईचं बघा काय चाललंय.
टाका तुम्ही आणि नंतर मला मेन्शन बॅक.
आणि घरालाच लागली.
हा?
थांब जरा, बसू दे मला.
खाली टाकलं तरी चालेल.
आले ते बसून पण नाही दे बाहेर आले.
साधा काम नाही, लगेच चालू पटापट आमचा पटकन जावाचं आहे ना.
असं आहे ते
हा
असं आहे ते, कारण तुम्हाला गाव जेवायला असं दे नाही.
जेवायला पण कोणाला भरावं सांगितलंय बघा.
बघ ना आता. रोशन, मी चुकीचा माणूस निवडले. अरे रोशन चोर.
काय आला?
चुकीचा माणूस
काय झालं?
पण मम्मी खाणार नाही, मम्मी बोलतो म्हणा मावरा दे तवाच खाणार.
निवडले.
कॅरेक्टर मध्ये घुस अशी.
जास्त कॅरेक्टर मध्ये गेल्यावर काय
तुला बस म्हणून मम्मीला हसायला येतं.
दात नको ना.
काय करणार, स्वभावच आसरा आहे ना आमचा.
माझ्या ल मिठी मारताना भेटले
मग लरू कसा आम्ही हा
लराची ऍक्टिंग कमी आहे,
का रे?
मग
स्वप्न मिठी मारताना भेटला
असायची केवढी पण आहे.
असा तर बिंदास बोला, स्वभाव आपला आसरा आहे ना,
व्यवस्थित आहे का?
असं
दिल खुश डायरेक्ट.
हसू नको, हसू नको, तू नको हसू, तू नको हसू, तुझा क्लोजअप आहे.
मम्मी हसतात.
आता बोलता.
ए ठीक आहे काय? हा चला.
ओके.
ओके मम्मी एक नंबर, याचा डायरेक्ट कव्हर केला.
मम्मीने कव्हर अप केलाय.
शेवटी आता रडल्या कोणी समोर फेस दाखवत नाही.
कसला खतरनाक. हा
मम्मी जेव्हा मी आता कापून घेतो.
घ्या.
मम्मीला पाव पाहिजे.
पण मम्मीने एक नंबर काम केला यो, डायरेक्ट म्हणजे समजायलाच नको. आणि मम्मीला माहिती होता.
रडल्यावर कसं पण रडल्यावर कोणी फेस समोर करेल.
आयडिया अरे स्टोरी
तुम्हाला लढूनच राहायचं. कांदा कापाचा कांदा. चला किचन मध्ये. हम्म, रोशन किचन मध्ये नको, किचन मध्ये भांडी घासताना एक सीन झालेला आहे, इकडंच दाखवूया.
हा मग इथं घे.
आणि उजेड पण आहे किचन मध्ये, लाईट पण नाही ना. आणि असं असं घेऊ म्हणजे कसं फील येईल जरासं.
नाही इथं इथं किचन मध्ये नाही.
आपल्याला कधी
मग कांदा कापायचं काम करते.
हा?
जेवणाचं काम एक नंबर.
काय बोलता?
कांदा कापू. कांदा कापू.
बाबा बाबा.
मच्छी बनवते ताई, एक नंबर.
एकच नंबर. बघितलं ना आपण ब्लॉग मध्ये.
चिवताई.
या इकडं, या या. तो तो जरा डोल्याजवळ घ्या ना, म्हणजे जरा पिलेल अजून.
Coming soon, coming soon, coming soon, coming soon.
मी घेतला ना तसं.
थांब.
परत घ्या, परत. लागला नाही ना?
आई,
हो. का कापाची ऍक्शन करायचे, खरखर ना कापाचा हो.
मी मारायला मी लोकांना कापीन.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ह्यो कांदा कापला.
मम्मी पण कसले हसायला.
तिकडं बघताय. अशी विचारून स्टेबल स्टेबल.
जेवायला म्हणा, जेवायला देवाला त्यांच्या माणसाला सांग.
कापतं कापतं.
पण एक माणसाला नको.
तो कोणाच नाही भेटलं, फक्त कॅमेरामॅनलाच भेटले.
ओके, दोन मिनिटे फक्त. डन डन.
आता जमला कांदा.
जमायला लागलं का आता?
आता लढून घेऊ.
आता का आता खरोखर कापायला लागलं.
डायरेक्शन चुकीचं आहे. पहिले कांदा कापायला लावतो, मग तिथं राहणार.
बाई.
आता मला
नवीन नवरी ना ती, मग ती खाली बसले.
आताच लगीन झाला ना.
आलत पण नाही गेली ती अंगाची.
अंगाच्या हालत पण नाही गेली बोलतो मम्मी.
कपड्या सगळं पिवली भरली ती.
म्हणजे विचार कर किती हालत लावून गेली मला.
मग जरा अंग धुवायची होती साबण लावून निघलीस तू ना.
काय बोलला?
ओरिजिनल हालत.
बोलते कौरी आलत लावली साबण लावून अंग धुवायची होती, निघलीस तू तुझ्या हालत.
म्हणजे काय घ्यावं पाहिलं असं माहिती इथे मांडीवर डोका ठेवू का?
म्हणून बोललो खा जरा खा. आता उचलाला बोलवतो म्हणा बघ. अरे आहे बाई, ये बघ.
ए,
अरे बाई बाई परल थांब थांब. होय, होय. बारा आला आतमध्ये न्यायला सांगितलं नाही तर आम्ही चण खपवले असते सगळं.
मम्मीच्या हातात भाजून दिसतात.
मम्मी काय आता नाही का? हे बा आहे ना.
तुम्ही आतमध्ये बसलेले असता.
पाहिजेच ना.
गावठी.
हो ना, आतमध्ये जाऊन ती
पप्पा कुठे? आता बोलू, ये ये ना इकडं तुला बरं आहे.
आता सगळं साफ झालं.
बस झालं, बस झालं.
खावाला मोकला.
तुम्ही चव लावल्या काय? आई गाली संपल्या तर माझ्याकडे नाही. त्यांनी चव लावली खायला का बोलते मस्त?
आहे ना गावठी आहे, भारीच लागतात.
हे पुढचं काय?
मजुरी देवाला पैसे नाही ना.
हा ना.
मम्मी अख्खं पैसे घ्यायचो का?
हा.
काय?
अख्खं पैसे घ्यायचं जेवली.
अख्खे घे.
अरे.
म्हणजे आता काय वाटतं तुला? लागला, जोरात लागला, जोरात लागला, जोरात लागला.
असू नको ना, गप ना. करत राहा, करत राहा.
डन. ओके ना?
मम्मी जास्त लागला नाही ना? बघू
बोट रक्त बघ किती निघले बघ लाल
ये
सगळी नका निघली.
लागला.
बाबा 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 बघू
मम्मी
हे जात्यानच बोटा चमकली सगळी माझी.
काय मम्मी खोटी बोलत, नेल पेंट लावले बोलत रक्त निघला.
मम्मी आता येत नाही येत ना.
तिकडं बघ काय किती घाबरले.
सीन शूट होणार आहे तर बघू शकता लोकेशन खूपच छान असं घर बंगला, वा वा वा. बघा चैनी विनी दाखवायला पाहिजे होतं मी. हा
अहो मला घरी घेऊन चला ना.
मला काला विचारत, आईला विचारून परवानगी घे ना.
आईला आईची परवानगी घेणार जा.
आईला विसरून परवानगी घे. हा टेक हा टेक एक नंबर होता.
आईला विचारला.
आईला विसरून परवानगी घे ना.
करायची.
अरे पुढचा पण तुम्हाला बोलत आहे.
मी तर थोडी लिपसिंग आहे, स्टार्टिंगला लिपसिंग आहे.
आयो आवाज येतो तो चा चा नको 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 नको, काहीच नको करू.
हा हा ना बोलतो कुठं
मी परत
हा,
शांत बसा की बोलता नाही.
ready, one two three and go.
अहो ऐक.
ऐकतो घे.
Ready, one two three and go.
अहो मला घरी घेऊन चला ना.
मला काला विचारतस, आईची परवानगी घे जा. तो भरलेला तो तो खालता परत येटेला का, तोच काम आहे तुला आता.
Ready. हे अबे हात.
माझा का? सो गाईज फायनली मम्मी संचा पॅकअप झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
दाखवची नाही तर बघा पोरगी फोटो
आणि इथं लगेच फोटो काढायची सुरुवात झालेली आहे.
बसून दादू त्याने मग लोलून फोटो काढत घेतला.
अरे भाई काय या. तर गाईज मम्मीच्या चॅनलवर नवीन गाण्याला गाणे आलेलं आहे, जाऊन नक्कीच बघा. मम्मी नाव काय गाण्याचा?
सोन पावलाने आली गौराई.
सोन पावलानी आली गौराई घरी ना.
हा.
हा भरपूर गाण्यांची मुलं मम्मीचं लक्ष नाही.
आता गाणी गाणी शूट चालू आहे ना, त्याच्यामुळे तिला पटकन सुचत नाही कोणतं गाणं पडले.
तर गाईज लवकर जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाऊन नक्की गाणं बघा.
आता साहेब.
आणि आणि सिंगर इकडे रवी भगत आणि त्यांच्या मिसेस आमच्या वहिनी.
Aakka Saheb.
हा.
हा गाणी पण जाऊन नक्की बघा.
सिंगर.